हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो फ्रेंड्स, बघा ना, म्हणजे आता आपल्या बायकांना किती कामं आहेत. दिवाळी जवळ आलेली आहे, नवरात्र जवळ आलेलं आहे, साफसफाई करायची आहे आणि किती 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 कामं आहेत. आणि हा पाऊस बघा, मध्येच असं परतीचा पाऊस आहे हा, ठीक आहे, पण नकोसा वाटत आहे आता खरंच, कारण आता कामं आहेत भरपूर. आणि सकाळी सकाळी बघा आता 6 वाजलेत जवळपास आणि इतका पाऊस चालू आहे. मला वाटते म्हणजे 4-5 वाजतापासूनच हा पाऊस चालू आहे, कारण सर्वीकडे गच्च असं ओलं आहे आणि समोरचं तर काही दिसतच नाही आहे बघा. समोरची फक्त एक बिल्डिंग दिसत आहे आणि त्याच्या मागच्या बिल्डिंग्स किंवा प्लांट वगैरे आहे आमचा थर्मल पॉवर स्टेशनचा, काहीच दिसत नाही आहे. आणि शेत बघा काय मस्त ओलं चिंब दिसत आहे. पाऊस तसा तर हवा हवासा वाटतो, पण असे कामं राहिलेत ना मधात, तर खरंच कामाच्या मधात नकोच असं वाटतं पाऊस. सो पण काही पर्याय नाही आता. चला तर गुड मॉर्निंग. आणि आता आरोहीची टिफिनची घाई आहे, आता बनवायचा आहे आरोहीचा टिफिन. आणि आता ना मी जवळपास अर्धा तास गॅलरीमध्ये होती बघा, 6:30 वाजलेत आणि आता मला खूप पटपटपट आवरावं लागणार आहे. आणि बघा, दररोज मी तुम्हाला गार्डनिंगबद्दल काही ना काहीतरी टिप्स द्यायचा प्रयत्न करतच असते, कारण मला माहीत आहे माझ्यासारखीच तुम्हाला देखील गार्डनिंगची ही आवड आहेच. सो बघा, हे माझं स्पायडर प्लांट आहे आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगू का, हे जे प्लांट आहे ना, हे मी चोरून आणलेलं आहे. म्हणजे याचं बघा, याला खूप सारे पप्स असे येत असतात आणि त्यापासून आपण म्हणजे खूप सारे प्लांट्स तयार करू शकतो. तर मग कशाला विकत घ्यायचं नाही का? अगदी छोट्यात छोटं तुम्हाला जरी याचा हा बेबी मिळाला ना, तर तुम्ही छान प्लांट ग्रो करू शकता. तर तुम्ही बघा, एका माझ्या प्लांटला आता किती सारे बेबी झालेले आहेत आणि जी एक फांदी तुम्हाला दिसत आहे ना, त्याला छान असा बंचच्या बंच दिसतो ना, त्यात कमीत कमी त्याच्यापासून 10 ते 15 प्लांट्स तुम्ही पुन्हा तयार करू शकता. आणि असे 5 ते 6 बंच आहेत माझ्या प्लांटला, म्हणजे काउंटही करू शकत नाहीत. नियर अबाउट 50 प्लांट्स मी यापासून तयार नक्कीच करू शकते.
आणि मी केलेले सुद्धा आहेत. पण हा एक बंच बघा, मोठाच्या मोठा बंच आहे आणि यातनंही तुम्ही 8-10 प्लांट बनवू शकता. पण झालं काय, हा खूप म्हणजे खूप जुना आहे आणि त्यामुळे त्याची जी फांदी आहे ना, एक दोन ठिकाणी ती जळत आलेली आहे आणि त्यामुळे तो बंच पण ना जरा सुकून गेलेला आहे. त्यामुळे आता मी त्याला कट केलं, कारण पूर्ण तो जाण्याआधी म्हटलं नको, त्याला पाण्यात टाकूया, म्हणजे ते प्लांट्स मी ग्रो करू शकेल. नाहीतर मी असंच झाडाला ठेवलं असतं ना तर ती फांदी जळत आली असती आणि या प्लांट्सला मग पोषण न मिळाल्यामुळे हे प्लांट्स नक्कीच गेले असते. त्यामुळे आता आधी याला पाण्यात ठेवते. आणि बघा, असे जे प्लांट्स असतात ना खूप इझी टू ग्रो असतात. त्यामुळेच मी म्हणत असते की असे प्लांट्स जिथे मिळतील ना तिथनं घ्यायचा प्रयत्न करा. मागून बघा, नाही दिलं ना सरळ चोरून आणा. <laughs> तुम्ही हसाल या म्हणजे ॲडवाईजवर, पण सिरियसली कशाला ना पैसे खर्च करायचे जर इतकं इझी टू ग्रो प्लांट आहे, इझिली कुठंही आपल्याला मिळू शकतं. तर अशा प्लांट्समध्ये खरंच मी अजिबात इन्व्हेस्ट करत नाही. तसं बघितलं ना तर माझं हे one of the most favourite plant आहे. खरं सांगते, मला भयंकर आवडतं हे प्लांट. खूप कमी काळजी घ्यावी लागते या प्लांटला, खूप लवकर ग्रो होतो आणि याचं लुकही बघा काय मस्त आहे. आणि एका प्लांटपासनं मी तुम्हाला इथे दिसत आहे बघा किती सारे प्लांट्स इथे तयार केलेले आहेत. एका दवाखान्यातून मी एक याचा जो बेबी आहे ना तो चोरून आणला होता. खरं सांगते, चोरून म्हणजे घेऊन आले होते, तिथे काही कोणी नव्हतं, मी त्यांना विचारेल. पण आरोहीचे पप्पा तेव्हा मला फार रागावले होते की कुठनं काहीही घेते का, कॅमेरे लागलेले आहेत. म्हटलं असू द्यात ना, कुठं त्यांचे पैसे किंवा काही चोरी करत आहे, झाडच तर घेत आहे. आणि हे प्लांट मी तिथनं घेऊन आलेली आहे. आणि बघा, एका प्लांटपासनं मी पूर्ण हे माझं स्पायडर प्लांटचं एक टॉवर तयार केलेलं आहे आणि आणखीही 10-20 प्लांट मी तयार केलेले आहेत आणि याहीपेक्षा जास्त प्लांट्स मी माझ्या फ्रेंड्सलासुद्धा दिलेले आहेत. आणि ना कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हीसुद्धा माझ्यासारखं कधी कधी प्लांट चोरी करता का? आणि बघा, मला ना रांगोळी काढायची फार आवड आहे आणि बघा माझ्या काही छान अशा रांगोळ्या आहेत त्या मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आपण काय करतो, ह्या रांगोळ्या काढतो ना तर सरळ मी झाडून त्या रांगोळ्या फेकून न देताना गोळा करून ठेवते, कारण आपण मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढत असतो आणि किती सारी रांगोळी त्याला लागते. बघा ही माझी रांगोळी किती मोठी आहे आणि किती सारे कलर्स, खूप सारे रांगोळी त्याला लागलेली होती. तर मी ती रांगोळी ना झाडून फेकून न देताना जमा करून ठेवते आणि या बॉक्समध्ये त्याच सर्व रांगोळ्या आहेत, काही मिक्स झालेले आहेत तर काही कलर्स आहेत आणि ना खूप सारे कलर्स ना आता संपत आलेले आहेत. आणि आता दिवाळी दसरा मस्त अशा रांगोळी मला काढायच्या असतात, त्यामुळे आता ना मी चेक करत आहे कोणकोणते कलर्स माझ्याकडे रांगोळीचे आहेत आणि कोणते नाहीच. आणि काही काही कलर तर अगदीच थोडेच बाकी होते, सो ते मी म्हणजे काही मोठ्या बॉटल्समधले छोट्या बॉटल्समध्ये केले, काही पॉलिथिनमध्ये ठेवलेलेत मी ते चेक केलेत, काही तर बॉक्समध्ये पण सांडलेले होते. म्हणजे जे कलर्स मी गोळा करून ठेवलेले रांगोळी होती ना, मिक्स मॅच झालेले कलर, ते सांडलेलं होतं. तर ते सर्व आधी मी चेक केलं आणि सर्व कलर जे आहेत ते माझे व्यवस्थित मी ठेवून दिलेत. आणि आता जे कलर्स मिक्स झालेले आहेत ते आता मी कशासाठी साठवून ठेवते तर ते सांगते. तर मी काय करत असते, त्या कलर्सला ना पुन्हा कलर देते आणि ती रांगोळी मी पुन्हा रियूज करत असते. अगदी इझी आहे. चला आता तुमच्यासोबत समोर मी ते सर्व काही शेअर करणारच आहे. त्यापूर्वी हे सर्व कलर आधी व्यवस्थित ठेवते, कारण बऱ्याचदा ना घाईघाईत झाकणं वगैरे लावायची राहून जातात किंवा पॉलिथिन बांधायचे राहून जातात, ते सर्व आता व्यवस्थित ठेवते. आणि मला सांगा, तुम्हालाही असे रांगोळीचे साचे म्हणजे कलेक्ट करायला आवडतात का? मला तर फार आवडतात आणि मी शेगावला गेली ना प्रत्येक वेळेस का एकतरी साचा घेऊन येतच असते. आणि बघा आता बघा हे सर्व माझं आवरून झालेलं आहे. आधी हे सर्व ठेवून येते आणि नंतर बघा या रांगोळीचं काय करायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. बघा ह्या सर्व ना माझ्याकडे मिक्स झालेल्या यूज झालेल्या रांगोळ्या आहेत आणि आपण याला रियूज करू शकतो. मग कशाला फेकायचं नाही का? म्हणजे आपल्याकडची रांगोळी फेकून द्यायची आणि नंतर विकत रांगोळी घ्यायची. तर चला आज पुन्हा एकदा आपण पैसे वाचूयात. आणि हे बघा खूप सारे शेड आहेत माझ्याकडे रांगोळीचे. तर या सर्वांना आता कलर करूयात. आणि बघा हा एक म्हणजे लाल ऑरेंज काहीतरी आणि व्हाईट मिक्स झालेला असेल कलर, तर तो मी तसाच ठेवून दिलेला आहे आणि त्याला आता कलर करायचा आहे. हे एशियन पेंटचं स्टेनर आहे माझ्याकडे. ॲक्च्युली माझ्या फ्रेंडकडे कलरिंगचं काम झालं आणि हे उरलं होतं, तर ती बोलली तू काहीतरी यूज करशीलच, माझ्याकडे असंच पडून राहील, तर तिने मला हे दिलं होतं. तर चला आज याला यूज करूयात. तर या रांगोळीमध्ये बघा हे स्टेनर टाकलं मी 2 चम्मच आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि सर्व रांगोळीमध्ये आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि रांगोळी छान ओली झाली पाहिजे माहीत आहे का, तेव्हाच त्याला कलर व्यवस्थित लागतो. तर ब्रशने काही व्यवस्थित झालं नाही, शेवटी मी हातच घातले त्यात. आणि बघा काय मस्त येलो कलर, येलो नाही ॲक्च्युली हा ऑरेंज कलर आलेला आहे, पण मस्त दिसत आहे कलर. आणि आता हा कलर आपल्याला वाळायला ठेवायचा आहे. तर बघा प्लेटमध्ये मी पूर्ण रांगोळी अशी पसरवली आणि वाळायला ठेवलेली आहे. आता पुन्हा बघा हे पण काही ब्ल्यू, रेड, येलो खूप काही कलर मिक्स झालेली रांगोळी आहे आणि यालासुद्धा मला कलर करायचा आहे. तर माझ्याकडे ना आता दुसऱ्या कोणत्याच कलरचं स्टेनर नाही आहे, त्यामुळे इथे मी जी आपली उजालाची नीड आहे ना ती यूज करणार आहे. ॲक्च्युली ही माझ्याकडे ना भरपूर वर्षाची आहे आणि आमच्याकडे नीड म्हणजे लावलेले कपडे कोणालाच आवडत नाहीत, पण माहीत नाही मी कशासाठी घेतलेली होती ती आणि ती आता एक्सपायरसुद्धा झालेली आहे. तर त्याचा आता म्हटलं काहीतरी उपयोग करूयात. बघा काय मस्त ब्ल्यू कलर इथे आलेला आहे रांगोळीला.
आता ही रांगोळी पण तयार आहे, ही पण सुकायला ठेवली. आणि रांगोळीला कलर करता करता माझे हात पण बघा मस्त कलरफुल होत आहेत. येलो रांगोळी तयार आहे, ब्ल्यू तयार आहे आणि आता मला बनवायची आहे ब्राऊन कलरची रांगोळी. तर बघा हा थोडासा ब्राउनिश कलर आहेच, पण त्यात व्हाईट जास्त मिक्स असल्यामुळे तो तितकासा छान नाही दिसत आहे. तर माझ्याकडे बघा, आपल्याकडे आपण कुरड्या वगैरे करतो ना, त्याचा हा कलर आहे आणि हा सुद्धा एक्सपायरच झालेला आहे, 1-2 वर्षापासून आहे माझ्याकडे. तर तो पूर्णच्या पूर्ण कलर मी यामध्ये ओतून दिला, कारण मला असं वाटलं होतं की त्याचा कलर ना केशरी होता तर तसा कलर रांगोळीला आला पाहिजे, पण तसा कलर न येता शेवटी रांगोळी ही ब्राउनिश कलरचीच झाली. मस्त रेड ब्राऊन कलर या रांगोळीला आला. आणि ह्या सर्व रांगोळी मी आता मस्त प्लेटमध्ये पसरवून सुकायला ठेवून दिलेल्या आहेत. पण आज अजिबात ऊन नाही आहे आणि मला बराच वेळही झालेला आहे रांगोळी तयार करायला, त्यामुळे आज तर त्या काही सुकणार नाहीत. त्यामुळे उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच म्हणजे त्याचा फायनल रिझल्ट काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे छोटंसं पिल्लू ना मोक्ष आहे, आमच्या बाजूलाच राहतो आणि दररोज बरोबर 4 नंतरच दार वाजवतो, कारण त्याला माहीत आहे 4 वाजता आरोही स्कूलमधनं येते आणि त्याला आरोहीसोबत खेळायला फार आवडतं. आरोहीलाही मस्ती आवडते आणि त्यालाही, तर मस्त दोघं मस्ती करतात आणि आम्हालाही छान एंटरटेन करतात. आणि बघा ना, म्हणजे सकाळी पण पाऊस होता, दुपारी पाऊस, आता सायंकाळ होत आलेली आहे, 5 वाजून गेलेत आणि पाऊस हा असा चालूच आहे. आणि मी विचार करत होते की उद्या मला किचन डीप क्लीन करायची आहे आणि उद्या जर असाच पाऊस राहिला तर माझं ना ते जरा म्हणजे प्लॅनिंग विस्कटून जाईल, कारण मला नवरात्राच्या आधीच संपूर्ण जी क्लिनिंग आहे ना ती आटपून घ्यायची आहे. म्हणजे नवरात्रानंतर थोडंफार डेकोरेशनचं किंवा मग शॉपिंग वगैरे राहते, फराळाचं राहतं, भरपूर कामं असतात दिवाळीची, ती त्यांना मग व्यवस्थित वेळ देता येईल. आणि बघा आता संध्याकाळ झालेली आहे आणि बाप लेकीची इच्छा होती की आज पावभाजीच खायची म्हणून. सो इथे पावभाजीची मी प्रिपरेशन करत आहे. I think मी पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, तरी आता ना थोडक्यात शेअर करते. पावभाजीसाठी बघा आलू, गोबी आणि बीटचे काही तुकडे टाकलेत मी. बीट यासाठीच का पावभाजीला मस्त कलर येतो, कस्तुरी मिरचीची अजिबात म्हणजे गरजच पडत नाही त्यामुळे. आणि यामध्ये सिमला मिर्च, पुन्हा मटर आणि बरंच काही पाहिजे असतं, पण माझ्याकडे आज खरंच काहीही नाही आहे, फक्त आलू गोबी आहे, तर तेच मी यूज करत आहे. तुम्ही पाहिजे तितके व्हेजिटेबल त्यामध्ये टाकू शकता. तर ते तिकडे उकडून घेतलं मी, नंतर चॉपिंग करून घेतली आणि आता इथे भाजीला फोडणी देत आहे. तर बघा इथे मस्त तेल ओतलं, त्यामध्ये भरपूर बटर आणि नंतर त्यामध्ये जिरं टाकलं.
पावभाजीनं म्हणजे आमच्याकडे सर्वांनाच खूप आवडते आणि बाहेरचं जास्त नको, त्यामुळे मग मी घरीच बनवत असते. अगदी मस्त बनते, चवही तशीच येते जशी आपण बाहेर खातो तशी. आणि बघा त्यापेक्षा कितीतरी पटीने हेल्दीसुद्धा असते. सो बघा आता जिरं वगैरे तडतडल्यानंतर यामध्ये कांदा पुन्हा टोमॅटो टाकलं आणि ते लवकर शिजावं म्हणून मीठ टाकलं, कारण बाप लेकीला ना म्हणजे असं काही वेगळं बनवत असलं ना तर जरा जास्तच भूक लागते आणि लवकर लागते, त्यामुळे ना घाईघाईत आता आटपायचं आहे. तर तिकडे मी कांदा आणि टोमॅटो शिजायला ठेवलं आणि इथे आलू वगैरे पण छान स्मॅश करून घेतले. आणि पाहते तर काय, पावभाजी मसालाच नाही आहे, पूर्ण संपला. आता यांना मी बोलले तसं की घेऊन या, पण यांना आलेला आहे कंटाळा. सो मी काय केलं, मैत्रिणीकडे पाठवलं मसाला आणायला. तर तिने येता येता पडली आणि अर्धा मसाला खालीच सांडवून दिला. आणि आमच्याकडे असं चालतं आम्ही एकमेकींना म्हणजे काही अडचण असली ना मागून घेतो आणि म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्ही शेअर करत असतो. सो तुम्ही पण असं करता का? म्हणजे अजूनही वाटी घेऊन जाता का मैत्रिणीकडे, थोडी साखर संपली देते का म्हणून? आमचं असं चालत राहतं. सो जाऊ द्यात. बघा मसाला, तिखट, मीठ, हळद आणि थोडासा ना गोडा मसालासुद्धा ॲड केला आणि भाजीला मस्त असं छान सर्व मसाला आणि कांदा वगैरे सर्व मस्त भाजून घेतला आणि छान कलर आला. त्यानंतर सर्व बटाटा वगैरे जे स्मॅश केलेलं होतं ना त्यामध्ये ॲड केलं आणि ही भाजी शिजायला ना जास्त वेळही लागत नाही. छान सर्व एकमेकात मिक्स झालं की त्यामध्ये पाणी ओतलं आणि 10 मिनटं फक्त ही भाजी मी शिजवून घेतली. आणि बघा काय मस्त टेक्स्चर, कलर आणि चव तर खरंच खूपच मस्त झाली होती. चला भाजी इथे तयार आहे. आता पाव भाजून घेऊयात. पाव भाजायला मी फक्त बटर टाकते आणि त्यामध्ये मसाला टाकते, कधी कधी भाजीसुद्धा घेते आणि मस्त असे पाव खरपूस असे भाजून घेते. चला मस्त असे पाव माझे तयार आहेत आणि भाजी पण बघा काय मस्त भाजी इथे आपली तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मस्त 2 चम्मच बटर आणि छान कोशिंबीर टाकायची आहे. आणि आम्ही आहोत अकोलेकर आणि अकोलेकरांना पावभाजी आणि पाणीपुरी असली ना की बस झालं. ह्या दोनच गोष्टी आमच्याकडनं भरपूर प्रमाणात खाल्ल्या जातात, खूप आवडीने खाल्ल्या जातात. सो माझ्या घरीसुद्धा तसंच आहे. आरोहीला आणि तिच्या पप्पाला पावभाजी आणि पाणीपुरी भयंकर आवडते. आणि बाहेरचं मग ते ऑइल कसं असतं, पुन्हा हायजीन नसतं, सोबतच पैसे भरपूर जातात. त्यापेक्षा मग मी घरीच बनवते आणि मस्त म्हणजे पोटभर खाता पण येतं. आणि मला हेही माहीत आहे तुम्हालाही पाणीपुरी आणि पावभाजी नक्कीच खूप जास्त आवडते, हो ना? कमेंट करून मला नक्की सांगा कोणाकोणाला आवडते तर. आणि चला तर मग आता व्हिडिओ इथेच संपवते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर खरंच थोडाही इंटरेस्टिंग वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर मला कमेंट करून प्लीज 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 नक्कीच सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.